आजच्या या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं बजरंग दल प्रणीत धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंदा पथक पूर्व आंबेगाव अर्थातच अवसरी या ठिकाणच्या असणाऱ्या गोविंदा पथकासाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपण या ठिकाणी यांच्या माध्यमातून या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. प्रभू सिया रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की
जय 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 श्रीराम. श्रीराम. बजरंग दल, बजरंग दल, बजरंग दल, बजरंग दल.
मुकेश भाऊ, मुकेश भाऊ सलामी देणार आहे, सलामी देणार का? हा, थोडी शांतता करण्यासाठी सगळ्यांना विनंती, थोडी शांतता. शार्पी बंद करा आता. लाईट लाईटवाले यांना विनंती आहे, सलामी देणार सांगितल्यानंतर आपण लाईट थोडी बंद करायची. नाही, नको नको. आणि या ठिकाणी दूर अर्थात फॉग नको, विनंती आहे. मुकेश भाऊ, मुकेश भाऊ,
हॅलो, या ठिकाणी बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंदा पथक पारगाव हे या ठिकाणी प्रथम सलामी देणार आहे. विनंती आहे त्यांनी या ठिकाणी यायचंय.
मुकेश भाऊ, मुकेश भाऊ, मुकेश भाऊ, तुम्ही कुठे ते दिसत नाही, तुम्ही आमच्याकडे पहा. दोन मिनिटं फक्त या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होणार आहे, मध्ये डिस्टर्ब होईल. तुम्ही दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं. बजरंग यांना विनंती आहे, दिलगिरी व्यक्त करतो, फक्त दोन मिनिटं थांबा.
दोन्ही जी जी पथकं या ठिकाणी आलेले आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी तयारीमध्ये राहायचं आहे. मान्यवर आल्यानंतर आपण लगेचच या ठिकाणी सलामी देऊन कार्यक्रम सुरू करणार आहोत. या दहीहंडीसाठी जी जी पथकं या ठिकाणी आलेले आहेत त्यामध्ये बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंदा पथक पारगाव, तसेच दुसरं पथक बजरंग दल संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंदा पथक अवसरी पेठ आणि
या ठिकाणी या ठिकाणी आगमन होतोय. ऐका मौली साहेब, या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचं भूषण अर्थात नारायणगाव नगरीचे संसद रत्न शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आदर्श असे खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं आगमन होतोय. विनंती त्यांना करून द्यावी. आणि त्यांच्या समवेत जुन्नर तालुक्याचे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे आदर्श चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचे आगमन होत आहे.
पोशाख त्यावरती ज्योती.
स्वयंसेवकांना विनंती आहे, स्वयंसेवक यांना विनंती आहे. लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या समोर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे आदर्श चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचं आगमन. मी मान्यवरांना विनंती करतोय आपण मंचावर यायचं. स्टेजवरची गर्दी विनंती थोडी कमी करा.
स्वयंसेवकांनी मागे या, ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यांनी कृपया मागे या बरं. स्वयंसेवकांनी थोडे मागे या, विनंती प्लीज. स्वयंसेवकांनी मागे या. या ठिकाणी स्टेजच्या समोर थांबलेल्या मान्यवरांनी मागे विनंती. आणि मी मान्यवरांना विनंती करेन, कार्यक्रमाची सुरुवात करत असताना स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी साकार केलं, प्रत्येक मातेला या ठिकाणी प्रत्येक स्त्रीला महिलेला एक आदर्श माता म्हणून या ठिकाणी वागणूक दिली, असे आपल्या सुंदर शिव जन्मभूमीचे अर्थातच छत्रपती शिवरायांच्या असणाऱ्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि संपन्न होत असताना विनंती या ठिकाणी मान्यवरांना विनंती आहे, सर्वांना विनंती या ठिकाणी महाराजांची आरती सुरू होते, आपल्या पायातली चप्पल बाजूला काढायची आहे. आणि ओंकार दादा मालवणकर यांना विनंती, माझी सूचनेचं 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 लक्ष द्या ओंकार दादा. कार्यक्रमाच्या नंतर मोहित दादा दमाने आपण उपस्थित, आपलं स्वागत या ठिकाणी विनंती आहे. या ठिकाणी महाराजांचं पूजन संपन्न होतंय. मी मान्यवरांना विनंती करतोय आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांचं पूजन संपन्न होतंय. मी विनंती सतीश दादा शेठ, मोहित दादा धमाने, त्याचप्रमाणे किशोर भाऊ थोरात, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर शुभदाताई बाबळ, राजश्रीताई बोरकर, प्रियंकाताई बोरकर या सर्वांना विनंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विनंती मान्यवरांना आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे आणि स्टेजवरील स्वयंसेवक यांना विनंती, आपण थोडी गरज ओंकार माईकची सेटिंग पाहतो का. मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हायचे. स्वयंसेवक जे पुढे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया फोटोग्राफर पुढे थांबतील, बाकी सगळ्यांनी मागे थांबा प्लीज, विनंती आहे.
विनंती मयूर दादा ताजने आपण मागे बॅक साईडला तिकडे विनंती आहे, मान्यवरांनी यायला जागा द्या. कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे सन्माननीय गटनेते शरदरावजी लेंडे साहेब यांचं आगमन झालं. त्याचप्रमाणे माननीय पडवळ दादा आपण उपस्थित आहात, आपलं हार्दिक स्वागत. माननीय भीमाजी शेठ सोनवणे आपण उपस्थित आहात, आपलं स्वागत. मागे मान्यवरांना जागा द्या, स्वयंसेवकांना विनंती आहे, स्वयंसेवकांना विनंती, मागे जा, भरपूर जागा या ठिकाणी मागे आहे, आपण मागे थांबा. विनंती आहे, विनंती आहे, कृपया कृपया विनंती, स्वयंसेवक आपण मागे थांबा, कृपया विनंती आहे, वारंवार सूचना होते. माननीय शरदरावजी लेंडे साहेब यांना विनंती, आपण पुढे यायचे. भीमाजी शेठ सोनवणे यांना विनंती, आपण पुढे यायचे, विनंती आहे, कृपया विनंती. मागच्या बाजू दादा स्टेजवरचे जे स्टेजवर गर्दी कमी करा. तौसिफ भाई, तौसिफ भाई सगळे मागे घ्या, कृपया विनंती. तौसिफ भाई यांना विनंती. विकी दादा खेबडे तुमच्या मागे येतात, त्यांना थोडं मागे घ्या. मान्यवर अजून खाली थांबले, त्यांना बसण्यासाठी वरती यायचंय, बरेच जण आहेत अजून, थोडे मागे थांबा बॅक साईडला. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती या ठिकाणी मिळाली आहे प्रमुख म्हणून या ठिकाणी दोन लाख एकावन्न हजारची असणारी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आपली उल्लेखनीय कामगिरी या जुन्नर तालुक्याचं नाव संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी आदर्श म्हणून ठेवते, म्हणून मी विनंती करतोय आपला पहिला सन्मान या ठिकाणी होतोय आणि सन्मान करण्यासाठी नारायणगाव नगरीच्या महिला लोकनियुक्त सरपंच शुद्धताई, त्याचप्रमाणे अध्यक्ष सूरज भाऊ यांना विनंती करतोय आणि म्हणजे संतोष दादा वाजगे यांना विनंती आहे. या सर्व मान्यवरांचे शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर सन्मान होतोय विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे आदर्श चेअरमन सत्यशील दादा शेटकर, राजेश्रीताई यांना विनंती आणि प्रियंकाताई यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान देखील संपन्न होतोय. विनंती आहे, हा सन्मान स्वीकार, जोरदार टाळ्या. या ठिकाणी यानंतर सन्मान होतोय जिल्हा परिषदेचे सन्माननीय गटनेते शरदरावजी लेंडे साहेब यांचा सन्मान करण्यासाठी रुपेश दादा खैरे आणि विकी दादा खेवडे यांना विनंती आहे, गणेश भाऊ यांना विनंती असेल आपण पुढे यायचं आहे.
आपल्या शुभ हस्ते सन्मान होतोय. यानंतर जोरदार टाळ्या मान्यवरांसाठी. आणि यानंतर जुन्नर तालुका अध्यक्ष तुषार भाऊ यांचा सन्मान होतोय आणि हा सन्मान करण्यासाठी विनंती करतोय संदीप भाऊ पाटील यांना विनंती आहे आणि बाबा शिंदे यांना विनंती आहे विनंती आहे सुशांत भाऊ यांना विनंती पुढे यायचे. सुशांत भाऊ आपण विनंती पुढे यायचे. आणि यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य.